सकल हिंदुस्थानाचा पहिला गणपती म्हणजे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती आणि या आपण पाहतोय कलावंत ढोल पथक जे आहे तर त्यांच्याकडून इथे वादन सुरू आहे. स्वतः पुनीत बालन जे आहेत ते सुद्धा ढोल वा- वादन करतायत. कसा उत्साह आहे? तुम्ही सुद्धा ढोल वादन करताय?
मी ओरिजिनल वादक आहे आणि माझे मित्र सर्व जे क्षेत्रात आम्ही आहे एंटरटेनमेंटच्या मराठी कलाकाराचे सगळे कलावंत माझे मित्र आहेत आणि त्यांच्यासोबत वाजण्याची आनंदच वेगळा आहे.
वर्षभर आपण आ, आतुरतेने वाट पाहतो गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि अखेर आज तो दिवस आलाय आणि वादनाची आपल्याला संधी मिळते. कसं वाटतं?
खूप आनंद वाटतोय, खूप आनंद वाटतोय. घे सिद्धार्थ घे.
आपल्यासोबत सिद्धार्थ जाधव आहेत, त्यांना सुद्धा विचारूयात. वर्षभर आपण वाट बघतो, आज तो दिवस आलाय, काय सांग?
नाही, खूप मस्त. कलावंत ते बारावं वर्ष आहे आणि माझं चौथं वर्ष आहे. कलावंत सॉलिड वाजवत आहे आणि पुनीत बालन सर पण आहेत. आज त्यांच्यावर ढोल वाजवतो पहिल्यांदा. मजा येते आणि उत्साह खूप चांगला आहे.
कसा जल्लोष पाहायला मिळतो सगळ्या?
आउटस्टँडिंग मजा बाय. गणपती बाप्पा मोरया.
नक्कीच अ, हे आपण पाहतोय सर्व जे कलावंत पथक आहे तर त्यांच्याकडून अ, ढोल ताशा वादन जे आहे ते श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीसाठी केलं जात आहे. पण मोना यनपुरे, Civic Mirror.